Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन आणि karjat तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांच्या वारसा karjat येथील रॉयल गार्डन मंगल कार्यालयात श्रावणसरी समुहनृत्य स्पर्धा 2024 आयोजित करण्यात आली होती. सुधाकर भाऊ घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास असणाऱ्या महिला भगिनींनी मंगळागौर निमित्त समूहनृत्य स्पर्धेला तुफान गर्दी केली होती. karjat तालुक्यातील आदिवासी महिलांनी देखील या नृत्य स्पर्धेत सहभागी होऊन पारंपरिक नृत्य सादर करून कर्जतकरांची मने जिंकली, तर तालुक्यातील अनेक महिलांनी पारंपरिक मंगळागौर सामूहिक नृत्य सादर केले. सुधाकर घारे यांनी महिलांसाठी आकर्षक बक्षिसांची खैरात केली. सुप्रसिद्ध अभिनेत्री रश्मी अनपट आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री धनश्री काडगावकर या कार्यक्रमाच्या मुख्य आकर्षण होत्या. या कार्यक्रमाला सुधाकर घारे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
तर आपण बघितलं असेल, महाराष्ट्र म्हटलं की छत्रपती शिवाजीराजांची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे, सर्व समाज घटकांना सोबत घेऊन आपण गेलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार शेवटच्या माणसापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने छत्रपतीला संस्कार देणारी मा जिजामाता सुद्धा एक महिला होती आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे का अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध सर्व महिलांनी एकत्र आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार देणारी छत्रपतीला मासाहेबांनी सांगितलं होतं का जेव्हा जेव्हा असा प्रसंग होईल, जो कोणी हात करेल त्याचा हातपाय कडक कर, जो अजून काही वाईट कृत्य करेल त्याची मान कडक करा. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या भाई महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने जन्माला येण्याची गरज आहे. तेव्हा खऱ्या अर्थाने हे असे नराधम असतील तर खऱ्या अर्थाने शिक्षा मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या महिला भगिनींना सांगणार आहे, पुढच्या काळामध्ये येणारी विधानसभा असेल, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा एक भाऊ म्हणजे सुधाकर घारे सुद्धा इच्छुक आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, भाईंनी सांगितलं, विरोधकांना खऱ्या अर्थाने माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम असेल, माझ्या महिला पदाधिकारी असतील, त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना इथून पळून जाण्याचा टाइम आलेला आहे. त्यांनी आता वेगळे वेगळे प्रसंग सुरू केले, महिलांना पुढे करून महिलांना माझ्यावर सोडण्याचं काम सुरू केलंय. माझ्या काळामध्ये मला काही सांगायचं नव्हतं, पण भाईंनी विषय काढला म्हणून आपल्याला समजलं पाहिजे. मधल्या काळामध्ये प्रतिभाताई एका नाना दाभाडे असं ते कृत्य केलं, 2 मोबाईल खरेदी केले, त्यानंतर 2 वेगवेगळे सिम त्यामध्ये टाकले. 2 वेगवेगळे सिम टाकल्यानंतर एका सुधाकर घारे नाव टाकलं, त्याला सुधाकर घारेचा प्रोफाईल लावला, दुसऱ्यामध्ये एक महिलेचं नाव टाकलं, तिथं महिलाचा प्रोफाईल टाकलं. या मोबाईलमधून हाय करायचा, ह्या मोबाईलमधून हॅलो करायचा, वेगवेगळ्या एकामेका मोबाईलला चॅटिंग करायची सुरुवात केली. भरपूर चॅटिंग केली. चॅटिंग केल्यानंतर त्याला त्यांनी प्रिंटआउट काढायची होती आणि ती व्हायरल करायची होती. मग ते प्रिंटआउट काढण्यासाठी आपली जिथं हद्द संपते ती हद्द कुठे संपते, ते वांगणीला संपते. ती प्रिंटआउट काढायला ते वांगणीला गेले. वांगणी ठिकाणी ज्या सायबरमध्ये ते प्रिंटआउट काढायला गेले ते सायबर माझ्या नातेवाईकाचं होतं. तिथून मला फोन आला, भाऊ तुमच्या मोबाईलमधून काहीतरी व्हायरल झालंय. मी बोललो माझ्या मोबाईलमध्ये व्हायरल होणार, मी असं कुठलं चुकीचं पाप केलेलं नाही. ते म्हणतात काय असं असं झालंय. मी त्वरित 2 पोलीस घेऊन तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या माणसाला पकडलं. मग तो माणूस कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल. तो माणूस भेटला एका लोकप्रतिनिधीचा ड्रायव्हर. मागच्या काळामध्ये या रॉयल गार्डनच्या समोर आपल्या माथेरानचे नगराध्यक्ष होते, त्या नगराध्यक्षाला त्यांच्यावर हल्ला केला. तो योगेश यादव होता आणि तो योगेश यादव कोणाचं काम करतोय हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला आम्हाला सांगायला पाहिजे आहे. हे कृत्य करण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मी माझ्या महिला भगिनींना सांगणार आहे, तुम्ही माझ्या सर्व महिला भगिनी आहेत, काही छोट्या असतील काही मोठ्या असतील, परंतु मी तुमच्या भावासारखा आहे. माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचं संरक्षण करायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांना संरक्षण द्यायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करायचा असेल तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकतो हे आपल्याला या प्रसंगी मी सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला या बजेटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली. त्यामध्ये आपल्या महिला भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये एक फुल नाही फुलाची भाऊबीज भेट देण्याचं काम केलं. त्यामध्ये अजितदादांचा मोलाचा वाटा आहे. आदरणीय अजितदादांनी त्यांच्या या बजेटमध्ये त्यांनी या महाराष्ट्र राज्याचं 10 वेळा बजेट मांडलेलं आहे आणि या बजेटमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना दाखल केली आणि माझ्या सर्व महिला भगिनींना सन्मानित करण्याचं काम केलं. परंतु त्यांनी आता विरोधक असतील, काही चुकीची माणसं असतील, त्याचा फायदा घेण्याचं काम करतात, त्याचं क्रेडिट घेण्याचं काम करतात. परंतु मी आपल्याला सांगणार आहे, सुधाकर घारे तुमच्या सोबत तुमच्या बरोबर कायम असेल. आपल्याला सुद्धा मी कायम पुढच्या काळामध्ये माझा आदिवासी बांधव असतील, माझ्या सर्व महिला भगिनी असतील, माझ्या महिला भगिनींना मी अति प्रसंग बघितला आहे. त्यामध्ये महिला भगिनी, काही महिला भगिनी नोकरवर्ग महिला भगिनी आहेत, त्यांना बसचा ट्रेनचा प्रवास करताना होणारी अडचण असेल, काही माझ्या आदिवासी महिला भगिनी असतील त्यांना होणाऱ्या आरोग्याची व्यवस्था असेल, काही माझ्या महिला भगिनी असतील त्यांच्यावर होणाऱ्या अडीअडचणी असतील, त्यांच्यावर खऱ्या अर्थाने 5 वर्षामध्ये त्या लोकप्रतिनिधी कुठल्याही प्रकारचं त्यांना मदत करण्याचं काम केलेलं नाही. मला तुम्ही इथं एकही महिलेने सांगा का इथल्या 5 वर्षामध्ये एकतरी महिलेसाठी इथल्या आमदारांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी, महिलांसाठी कुठली नाविन्यपूर्ण अशी योजना राबवली आहे, कुठला महिलांचा मेळावा घेतलाय? फक्त आपण कुठला कार्यक्रम घेतला त्याची कॉपी करण्याचं काम त्यांनी केलं. आपण बघितलं असेल, आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतील, त्यामध्ये आपल्या महिलांचं पाचकळ्याचा कार्यक्रम असेल, तुमचे विविध कार्यक्रम असतील, त्यामध्ये खलापूरचे कार्यक्रम असतील, वैशालीताई खलापूरचे असतील, खोपोलीचे असतील, कर्जतचे असतील, अनेक कार्यक्रम आपण घेण्याचं काम केलं. आपण कार्यक्रम घेतला का त्यांचा कार्यक्रम होत असतो, परंतु तुम्ही बघितल्याप्रमाणे आपल्या कार्यक्रमाचं नियोजन असेल हे आमच्या सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी महिला भगिनी करत असतात. त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण होत नाही आपण बघितलेलं आहे. तर आपण कार्यक्रम घेतल्यानंतर त्यांनी कॉपी केलेलं काम बघितलं असेल, कॉपी केल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कॉपी करणारा विद्यार्थी कधी पास होत नसतो. मागच्या वेळी कॉपी चालली, मला वाटतं कोणतरी भाई सुपरवायझिंग चांगली नसेल म्हणून त्या परीक्षेत पास झाले, परंतु आता माझ्या बरोबर असणारे सुपरवायझर इतके मजबूत आहेत का पुढच्या काळामध्ये त्यांची कॉपी चालणार नाही आणि पुढच्या काळामध्ये karjat खालापूरचा या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल असं मी या ठिकाणी.
Maharashtra Majhala subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.